नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आदिवासी कोळी जमातीस न्याय मिळेपर्यंत दिनांक बारा मार्च पासून बेमुदत साखळी उपोषण मोर्चा तसेच धरणे करणार अध्यक्ष मनीष कावळे. संपूर्ण मराठवाड्यातील जिल्हा पातळीवर आपच्या वतीने अँटी करप्शन हेल्पलाईन सुरू होणार. एल I C एजंटची विविध मागण्यासाठी एल I C office समोर धरणे.
आता बातमीपत्र विस्ताराने. दिल्ली आणि मुंबईमध्ये ज्याप्रमाणे शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी व सामान्य जनतेची रखडलेली कामे करून देण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने अँटी करप्शन हेल्पलाईन चालवली जाते, त्याच पार्श्वभूमीवर नांदेडसह मराठवाड्यातील जिल्हा पातळीवर हेल्पलाईन सुरू करण्यात येणार आहे, अशी घोषणा आपचे राज्य कार्यकारिणी सदस्य श्रीवास्तव यांनी पत्रकार परिषदेत केली.
दिल्ली आणि मुंबईमध्ये ज्याप्रमाणे शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी व सामान्य जनतेची रखडलेली कामे करून देण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने अँटी करप्शन हेल्पलाईन चालवली जाते, त्याच धर्तीवर नांदेडसह संपूर्ण मराठवाड्यातील जिल्हा पातळीवर हेल्पलाईन सुरू करण्यात येणार आहे, अशी घोषणा आपले राज्य कार्यकारिणी सदस्य श्रीवास्तव यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. सामान्य लोकांना ration card, Aadhaar card, PAN card, जन्म मृत्यू अथवा जातीचा दाखला अशा मूलभूत प्रमाणपत्र काढण्यासाठी सुद्धा लाच द्यावी लागते. तसेच आम आदमी पार्टीची स्थापना ही भ्रष्टाचार विरोधी लढ्यासाठी आणि स्वराज्यकरिताच करण्यात आलेली असल्यामुळे सर्वप्रथम मुंबई येथे हेल्पलाईन सुरू करण्यात आली होती. अशी हेल्पलाईन ज्याच्यामार्फत आजपर्यंत दोन हजारहून अधिक प्रकरणांना यशस्वीरित्या निकाली काढण्यात आले, अशी माहिती सुद्धा रवी श्रीवास्तव यांनी दिली.
आता येत्या तीन महिन्याच्या आत जर भोकरसारख्या एखाद्या स्थानिकवर नगरपालिकेची निवडणूक असेल तर तिथं आमचे कार्यकर्ते हे नोटाच्या बटनाचा प्रचार करतील आणि लोकांना या सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांना ना नाकारण्यासाठी त्यांचा उत्साह वाढवतील.
यावेळी आपले मराठवाडा सहसंयोजक फारुख अहमद यांनी सांगितले की अँटी करप्शन हेल्पलाईनची कार्यपद्धती आपल्या कार्यकर्त्यांना अवगत करून देण्यासाठी रवी श्रीवास्तव यांच्या मार्गदर्शनाखाली आज नांदेड येथे मराठवाडा स्तराचे दुसरे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात नांदेडसह लातूर, परभणी व हिंगोलीहून आप कार्यकर्ते सहभागी झाले होते. यापूर्वी चोवीस फेब्रुवारी रोजी औरंगाबाद येथे जालना, बीड व उस्मानाबादच्या कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण पार पडले. या सेवेअंतर्गत आपच्या वतीने एक मोबाईल नंबर देण्यात येईल व ज्या लोकांना शासकीय कार्यालयातील कायदेशीर कामाकरिता चकरा माराव्या व लाच द्यायला भाग पडला जात असेल तर हेल्पलाईनच्या नंबरवर संपर्क केल्यास आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते त्या कामासाठी जातीने लक्ष घालून सहकार्य करतील व गरज भासल्यास भ्रष्टाचार विरोधी पोलीस पथकाच्या मदतीने अशा कर्मचारी व अधिकाऱ्यांवर रीतसर कारवाई करण्यास भाग पडतील, अशी फारुख अहमद यांनी माहिती दिली आहे.
मराठवाड्यातील आदिवासी कोळी जमातीवर गेल्या अनेक वर्षांपासून अन्याय अत्याचार करून आदिवासी कोळी जमातीचे घटनादत्त अधिकार हिरावून घेऊन शासनाच्या विविध सोयी सवलतीपासून या जमातीस वंचित ठेवल्यामुळे बहुजन समाज पार्टीच्या वतीने आदिवासी कोळी जमातीस न्याय मिळेपर्यंत दिनांक बारा मार्च पासून बेमुदत साखळी उपोषण मोर्चा तसेच धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात येत असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष मनिष कावळे यांनी दिली आहे.
मराठवाड्यातील आदिवासी कोळी जमातीवर गेल्या अनेक वर्षापासून अन्याय अत्याचार करून आदिवासी कोळी जमातीचे घटनादत्त अधिकार हिरावून घेऊन शासनाच्या विविध सवलतीपासून या जमातीस वंचित ठेवण्याच्या या षडयंत्रात हा समाज अडकला असल्यामुळे या जमातीच्या कुठल्याही सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व राजकीय विकास झालेला नाही, असे या निवेदनात आहे. अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र पडताळणी करणे महाराष्ट्र शासनाने राजपत्र प्रसिद्ध करून सन दोन हजार एक या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस प्रमाणे दिनांक तेवीस मे दोन हजार एक रोजी अधिनियम अस्तित्वात आहे. या अधिनियमातील कलम सात मध्ये पडताळणी समितीने दिलेला आदेश अंतिम असेल. याविरुद्ध भारतीय घटनेचे कलम तीनशे सव्वीस अन्वये उच्च न्यायालय व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्राधिकरणासमोर आव्हान देता येणार नाही असे नमूद केलेलं असताना सुद्धा या जमातीचे प्रमाणपत्र वैध झालेल्या प्रमाणपत्राबाबत महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाचे कक्ष अधिकारी हजारी यांनी दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी युक्त आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांना अशा वैध ठरलेल्या प्रमाणपत्राची फेरचौकशी करण्याचे आदेशही देऊन या जमातीच्या लोकांना वेठीस धरण्याचे काम या कक्ष अधिकाऱ्यांनी केले असल्याची टीकाही या निवेदनात केली आहे.
शासनाने जे आदिवासी कोळी समाजाला वेठीस धरून त्यांच्या जातीच्या प्रमाणपत्राला अवैध अवैध करण्याचे जे षडयंत्र रचलेलं आहे, त्यांच्या शिक्षणापासून त्यांना विद्यार्थ्यांना वंचित ठेवण्याचं जे षडयंत्र रचलेलं आहे, या षडयंत्राच्या विरोधात आम्ही महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि जर शासनाला शासनाने जर यांना जातीचे प्रमाणपत्र वैध करून दिलेले असतील आणि त्या वैध प्रमाणपत्राचे फेर तपासणी करण्याचे अधिकार किंवा कुठल्याही प्रकारची तक्रार तक्रार ही फक्त उच्च न्यायालयालाच अधिकार आहेत.
सोबतच संबंधित कक्ष अधिकारी व पडताळणी समितीतील सन दोन हजार अकरा पासूनचे जबाबदार अधिकारी कर्मचारी यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करून हे नियम बाह्य काढलेले कक्ष अधिकाऱ्यांचे पत्र तात्काळ रद्द करण्यात यावे व पूर्ववत प्रलंबित जमाती पडताळणी संचिका निकाली काढण्यात अथवा बहुजन समाज पार्टीच्या वतीने आदिवासी कोळी जमातीस न्याय मिळेपर्यंत दिनांक बारा मार्च दोन हजार पंधरा पासून बेमुदत साखळी उपोषण मोर्चा तसेच धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात येत असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष मनिष कावळे यांनी दिली आहे. तरी मराठवाड्यातील तमाम आदिवासी कोळी जमातीच्या बांधव आणि बहुजन समाज पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी असणार आहेत.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. भारत सरकारच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या एल I C या सेवेच्या प्रचार व प्रसारासाठी मोठ्या प्रमाणात विमा प्रतिनिधीची जबाबदारी फार महत्त्वाची असते. हे प्रतिनिधी एल I सीच्या प्रत्येक प्लॅनला नागरिकांपर्यंत पोहोचत असतात, पण या प्रतिनिधीवर भारत सरकार व एल I C विभागाकडून होत असलेल्या जाचक अटी रद्द करण्यात याव्या या मागणीसाठी महाराणा प्रताप चौकातील एल I C office समोर धरणे करण्यात आले.
भारत सरकारने देशातील नागरिकांसाठी जीवन विमा सुरू केली आहे. नागरिकांनी आपले भविष्य व आपल्या कुटुंबासाठी एक सुरक्षित ठेव म्हणून गुंतवणूक या विम्यामध्ये केली जाते. या योजनेस नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रतिनिधीची आवश्यकता आहे. प्रतिनिधींनी आपल्या कौशल्याद्वारे प्रत्येक एल I C प्लॅनचे महत्त्व पटवून ती काढण्यास नागरिकांना तयार करतात. पण याच एल I C agent आज अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे.
या एल आय सी एजंटने आज L I C office Maharana Pratap Chowk Nanded येथे आपल्या मागण्यासाठी धरणे आंदोलन केली. या एल आय सी एजंटांनी केंद्र शासन व एल आय सी म्हणजेच भारतीय जीवन विमा निगम कडेही आपल्या मागण्या मांडल्या. केंद्राकडे मागितलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. विमा अधिनियम एकशे अडोतीस चे कलम चौवेचाळीस पुन्हा पूर्वरूपात आणावे, जीवन विमा प्रीमियम वरील सेवा कर हटवावा इत्यादी व भारतीय जीवन विमाकडे विमाधारकांच्या बोनसमध्ये वाढ करण्यात यावी, एल आय सी प्रतिनिधींची ग्रॅज्युएटी दहा लाख पर्यंत करावी, प्रतिनिधींची समूह विमा पाच लाखापासून पंचवीस लाखापर्यंत करावे, अशा सतरा ते अठरा मागण्यासाठी life insurance agent federation of इंडियाच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील एल आय सी एजंट मोठ्या प्रमाणावर हजर होते.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आदिवासी कोळी जमातीस न्याय मिळेपर्यंत दिनांक बारा मार्च पासून बेमुदत साखळी उपोषण मोर्चा तसेच धरणे करणार. अध्यक्ष मनीष कावळे. संपूर्ण मराठवाड्यातील जिल्हा पातळीवर आपच्या वतीने अँटी करप्शन हेल्पलाईन सुरू होणार. एल आय सी एजंटची विविध मागण्यासाठी एल आय सी ऑफिस समोर धरणे.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.